हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज रवा आणि एक वाटी उडीद डाळ यापासून मी तुम्हाला छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. आता ही रेसिपी तुम्ही बऱ्याचदा केलीसुद्धा असेल, पण जर या पद्धतीने केली ना तर सगळे बोटं चाटत राहतील आणि आठवड्यातनं 2 ते 3 वेळा तरी तुम्ही आरामात ही रेसिपी कराल. इतकी चविष्ट होते आणि सगळ्यांनाच आवडते. तर चला त्यासाठी बघा इथे मी या चमच्याने एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. आता ही रेसिपी मी 3 माणसांसाठी करते, तर त्या हिशोबाने मी हे घेतलेलं आहे साहित्य, तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करा. आता इथे एक कांदा घेतला आहे, याची सगळ्यात आधी साल काढून घेते. तर बघा इथे कांद्याची साल काढून घेतलेली आहे. मीडियम साईजचा कांदा आहे, इथे मी एकच घेतला आहे. लहान असतील तर 2 घेतलेत तरीसुद्धा चालतील. पुढच्या साईडचा भाग अशा पद्धतीने काढून घ्यायचा कांद्याचा आणि कांदा छान उभा कट करायचा आधी पातळ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कांदा तुम्हीसुद्धा कट करून घ्या आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने बघा बारीक चिरायचा आहे आपल्याला कांदा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर एक लाईक करा, त्याचबरोबर एक छानशी कमेंटसुद्धा करा. इथे बघा आपला संपूर्ण कांदा चिरून झालेला आहे आणि आता इथे मी अर्धा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो मोठा होता आणि मला पूर्ण नको आहे म्हणून मी अर्धा घेतला आहे. लहान असेल तर तुम्ही एकच घेतलात तरी चालेल किंवा मोठा असेल अर्धा घ्या किंवा तोही संपूर्ण घेतलात तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टोमॅटो कमी जास्त करू शकता. आता इथे एक कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केला आहे, कढई नॉर्मल गरम झालेली आहे. आता आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरच आपल्याला रवा भाजायचा आहे. यामध्ये तुम्हाला जी ही दिसतंय जे काही पडलेलं ती डाळ पडलेली आहे चुकून, तर नाही. आणि रवा सुरुवातीला चाळून घ्यायचा व्यवस्थित, त्यानंतरच भाजायला घ्यायचा. बऱ्याचदा रव्यामध्ये आळ्या वगैरे असतात, तर तेवढी काळजी घ्या. आता बघा छान असा आपला रवा भाजून झालेला आहे. बघा त्याचा रंगसुद्धा हलका हलका बदलला आहे. जास्त भाजायचा नाही आहे, खूप जास्त भाजायचा नाही आहे, अगदी या पद्धतीने आपल्याला रवा आपला भाजून घ्यायचा आहे. तर आता हा रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. रवा शक्यतो कढईमध्ये तसाच ठेवत जाऊ नका, कारण की कढई गरम असते जास्त आणि मग नंतर ना खाली रवा लागू शकतो. तर पाहू शकता इथे रवा काढून घेतलेला आहे, व्यवस्थित असा रवा भाजून झाला आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा तेल टाकून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे आणि इथे मी तेल घालून घेते. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, पण या रेसिपीला तेल थोडंसं जास्तीचं घालायचं, म्हणजे रेसिपी आपली ही छान होते.
सगळ्यात आधी मोहरी घातली आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं. त्यानंतर उडदाची डाळ घालायची आणि आता ही फोडणी जरा परतून घ्यायची तेलामध्ये. त्यानंतर लगेचच आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत यामध्ये. मिरच्या बघा मी मधनं कट करून त्याच्या अजून एक कट दिलेला आहे त्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकदम बारीक चिरल्यात तरी चालेल, पण घरामध्ये शक्यतो लहान मुलं असतात किंवा वृद्ध माणसं असतात तर त्यांना मिरची निवडता यावी पटकन, यासाठी मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. जो आपण कट करून घेतलेला कांदा होता तो सुद्धा घालून घेतला आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे कांदासुद्धा व्यवस्थित आपला परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण जो कट करून घेतलेला टोमॅटो होता तो ॲड केलेला आहे आणि हे सगळं पुन्हा छान असं हलवून घ्यायचं. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी परतवून घ्यायच्यात. गॅस बारीक करू नका, मीडियम फ्लेमवरच परतायचे. कढीपत्ता मी विसरले होते म्हणून नंतर घातलाय, पण तुम्ही कढीपत्ता आधीच घाला. आता बघा हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं. टोमॅटो थोडा मऊ होऊन द्यायचा. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये पुढचे जिन्नस घालायचेत. इथे शेंगदाणे ॲड केलेले आहेत मी आत्ता. तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर घाला, नाही घातलेत तरीसुद्धा चालणार आहे. आता हे संपूर्ण जिन्नस छान आपण परतवून घेऊया. टोमॅटोसुद्धा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे आपला आणि कांदासुद्धा व्यवस्थित परतवून झाला आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची आहे. बघा खूप कमी हळद घेतलेली आहे इथे मी. आणि मेन म्हणजे हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर नाही घातलीत तरी चालेल किंवा जास्त घातलीत तरीसुद्धा चालेल. इथे कमी हळद यासाठी घालते मी, आपला जो पदार्थ आहे ना त्याला थोडासा बदामी रंग यावा, हलका एकदम लाईट पिवळा दिसावा. खूप हळद नाही घातली आहे म्हणून मी. आता यामध्ये जो भाजून घेतलेला रवा होता तो ॲड केलेला आहे. हा रवा या मिश्रणासोबत आपल्याला कमीत कमी 1 मिनटं छान असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे रव्याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. बघा छान असा तेलावरती मी आता हा परतवून घेते 1 मिनिटभर. आता रवा परतवून झालेला आहे आपला. यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. मीठ थोडं जास्त घातलं आहे कारण की नंतरनं रवा फुलणार, त्यासाठी मीठ थोडंसं जास्तीचं घालायचं, तुमच्या अंदाजे मीठ घाला. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. यामध्ये पाणी मोजून घ्यायचं बघा वाटीने. इथे मी वाट्या एक एक करून घालते, तुम्ही मोजा आता किती वाट्या होता ते. आपण 1 वाटी रवा घेतला होता. गरम पाणीच घ्यायचं आहे, थंड पाणी घ्यायचं नाही, जरा कोमट असेल तरी चालेल. 2 वाट्या घेतल्यात बघा मी. त्यानंतरनं ही तिसरी वाटी, आता चौथी वाटी घेऊया आपण. 4 वाट्या झाल्या. त्यानंतर ही पाचवी वाटी आणि सगळ्यात शेवटी एक सहावी वाटीसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. म्हणजे एक वाटी जर रवा असेल तर 6 वाटी इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. बघा, रवा खूप फुल भरून नव्हता, सपाट वाटी होता, तर सपाट वाटीच आपल्याला असं पाणी घ्यायचं आहे. फुल वाटी भरून तसं घेता येणार नाही, त्यामुळे रवा घेतानाच सपाट घ्या, म्हणजे पाणीसुद्धा व्यवस्थित घेता येईल. आता इथे बघा, कॅमेरा थोडासा हलला आहे. 6 वाटी पाणी घातलेलं आहे मी एक वाटी रव्याला. आपण उपमा करतोय पण थोडासा पातळ करतोय. जर तुम्हाला पातळ उपमा आवडत नसेल तर तुम्ही 4 वाटी पाणी घेतलं तरी तुमचा उपमा परफेक्ट होणार आहे. पण आमच्या इथे थोडा पातळ उपमा असला की सगळ्यांना खूप जास्त आवडतो आणि आवडीने खातात, त्यामुळे मी पाणी थोडं एक्स्ट्राचं घातलं आहे. इथे बघा, एक वाटी रव्याला 6 वाटी पाणी घातलेलं आपण. झाकण ठेवून गॅस बारीक केला आहे आणि त्यानंतरनं बघा छान असा आपला उपमा व्यवस्थित झालेला आहे असं वाटतंय मला. बघा, हे छान मिक्स करून घेऊया. असा थोडा पातळ केला ना, याहूनही तुम्ही जर पातळ केला ना तरीसुद्धा खूप छान लागतो. जर नसेल आवडत पातळ तर 4 वाटी पाणी घाला, अगदी परफेक्ट असा उपमा तुमचा तयार होईल. आता भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि आता माझ्याकडे थोडी होती म्हणून मी थोडी घातली, नाही तर तुम्ही म्हणाल भरपूर घालायची म्हटली आणि कमी घातली. माझ्याकडची कोथिंबीर संपलेली म्हणून मग मी थोडीच घातली आहे, पण भरपूर कोथिंबीर घाला आणि आपला हा उपमा तयार झालेला आहे. माझी उपम्याची ही जरा वेगळी हटके रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. तुम्ही याच पद्धतीने उपमा करता का ते सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.